महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलेल असं सुद्धा केंद्रीय गृहमंत्री amit shah म्हणाले. मी कार्यकर्त्यापासून राष्ट्रीय अध्यक्षपदापर्यंत मजल मारली आणि मी जेव्हा कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतो तेव्हा मला खूप आनंद होतो, अशी प्रतिक्रिया सुद्धा केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी दिली आहे. निवडणुका या देशाच्या राजकारणाची दिशा ठरवतात. साठ वर्षांमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला सलग तीन वेळा हा पक्ष जिंकलेला नाही असंही अमित शहांनी म्हटलंय. आणि यावर विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुद्धा पाहूयात.
amit shah किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते, काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण amit shah आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का? व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते. हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल.
अतिथी देवो भव, त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आणि जे आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही, आम्ही संविधान बचाव आणि आम्ही संविधानाची ताकद आणि आमचं राजकारण आणि समाजकारण हे फक्त संविधानच केंद्रबिंदू ठेवून आहे.
महाराष्ट्र हे amit shah आणि मोदीसाठी ए टी एम कार्ड आहे आणि हा ए टी एम कार्ड पुन्हा कसा वाचवता येईल याच्यावरचा तो एक प्रयत्न शेवटचा ते करतात आहेत. जेवढं amit shah महाराष्ट्रात येतील, जेवढं नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतील, त्याचा सरळ फायदा महाविकास आघाडीला होईल, हे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, आजही सांगतो.